शुभविवाह या मालिकेच्या नऊ मेच्या भागामध्ये वेदांगीसाठी ब्रेकफास्ट तयार करून इकडे भूमी आता ब्रेकफास्ट घेऊन निघणार, तितक्यात तिला भानुशालींचा कॉल येतो. भानुशालींचा कॉल आल्यावरती भूमी विचार करते, आता लगेच तिला निलांबरीचं बोलणं आठवतं, म्हणजे भानुशालींनी लग्नासाठी प्रपोजल पाठवले हे तिच्या लक्षात येतं आणि भानुशालींचा फोन उचलू की नको, उचलू की नको या विचारामध्ये असतानाच आता मात्र ती सांगते, मनू तू हो पुढे, मला ना भानुशालींचा कॉल येतोय, भानुशालींचा कॉल आल्यामुळे तो कॉल मी रिसीव्ह करते आणि त्यानंतर पुढे येते, तू जा, असं म्हणत ती मानसीला पुढे पाठवते आणि भानुशालींचा कॉल घेते. भानुशालींचा कॉल घेतल्यावरती ती म्हणते, बोला भानुशाली. यावरती भानुशाली म्हणतात, अहो भूमी मॅडम, मी तुम्हाला किती कॉल करतोय, म्हणजे आज तुम्ही मला भेटू शकाल का, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती भूमी म्हणते, सॉरी भानुशाली, पण आज तुम्हाला भेटता येणार नाही मला. कसं आहे, आकाशचं ना, आकाशची इथे काळजी घ्यायला दुसरं कोणी नाही आहे, आकाशला काय हवं नको हे पाहायला लागतं, त्यातच त्याची तब्येत अजूनही बरी नाही आहे, डॉक्टरांची थेरपी आत्ताच चालू झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये मी तुम्हाला भेटायला नाही येऊ शकत, म्हणजे मला तुम्हाला भेटणं शक्य नाही. भानुशाली थोडेसे चिडतात आणि म्हणतात, काय सारखं आकाश आकाश आकाश, म्हणजे तुम्ही त्यांच्या इथे हाऊसकीपरची काम करता किंवा हाऊस मॅनेजरचं काम करता, म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबत आयुष्यभर राहणं काही आवश्यक नाहीये, म्हणजे आकाशसाठी एवढा वेळ काढायची गरज नाहीये, तुमचं काम उरकलं की तुम्ही तिथपासून लांब होऊ शकता, असं म्हणत भानुशाली भूमीवरती थोडेसे चिडतात. भूमी म्हणते, बघा आकाशने माझ्या वडिलांसाठी जे काही केलंय ना त्यानंतर मी आकाशसाठी किती काही केलं तरी सुद्धा कमीच पडणार आहे. हे बघा, आकाशबद्दल मला जे वाटतं ना त्या संदर्भात तुम्ही मला काहीही सांगायची गरजच नाहीये, माझं आणि आकाशचं जे काही नातं आहे ते आम्ही बघून घेऊ. आकाशने माझ्या वडिलांसाठी जे केलंय त्यानंतर मी आकाशसाठी कितीही काही केलं तरी ते कमीच आहे, असं म्हणत ती भानुशालींना चांगलंच खडसावते आणि मला तुम्हाला भेटायला येता येणार नाही अशी तंबीच देते. भानुशाली विचार करतात, म्हणजे ह्या भूमीला कसं काय समजावू, आणि भूमीने भानुशालींना बरोबर फाट्यावरती मारलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता वेदांगी बोलत असते. आजी म्हणते, वेदांगी जशी आहेस तशी आहेस बरं का, म्हणजे आकाश आणि तुझं बॉन्डिंग जरा हललेलं नाहीये. तुझी आई नेहमी म्हणायची की वेदांगी तुमच्या घरची सून म्हणून येते की काय. यावरती आता भूमी तिकडे आलेली असते, भूमीने हे बोलणं ऐकलेलं असतं. मग पौर्णिमा हे सगळं पाहते आणि भूमीला जळवण्यासाठी ती म्हणते, खरंच म्हणजे वेदांगी आणि भाऊजींची काय जोडी दिसेल ना. भूमीला खूप वाईट वाटतं. आकाश पौर्णिमाकडे रागारागाने पाहायला लागतो आणि आता पौर्णिमा तिकडून निघून जात असते. तोपर्यंत भूमी हे सगळं ऐकते आणि तोपर्यंत मानसी म्हणते, ये इकडे ये. मानसीला पौर्णिमाचा असा राग आलेला असतो, हिला खाऊ की गिळू करत ती पौर्णिमाला बाजूला घेते.
त्यावरती आता मात्र इकडे भूमी म्हणते, मी तुमच्यासाठी नाश्ता आणलेला आहे. वेदांगी म्हणते, अगं तू मला अहोजाहो करण्याची काही गरज नाहीये, तू मला अरे तुरे कर बरं. असं म्हणत भूमीने दिलेला आता ब्रेकफास्ट वेदांगी खायला घेते. ब्रेकफास्ट खाता खाता ती उठते आणि भूमीकडे पाहते. भूमीचा हात आपल्या हातात घेते आणि ती भूमीच्या हाताला किस करते. भूमीच्या हाताला किस केल्यावरती ती म्हणते, खरं सांगू का तर युएसला असल्यापासून मी ना घरचं खाणं खाण्यासाठी इतकी तरसली होते ना, आज तुझ्यामुळे मला हे खाणं खायला मिळाले. तुझे किती किती आभार मानू खरंच Bhumi, thank you thank you thank you असं म्हणत ती भूमीचे आभार मानत असते. आता इकडे भूमीने दिलेलं ब्रेकफास्ट खाल्ल्यावरती ती सांगते, खरंच तुझ्या हातचं खायला मला रोज आवडेल. भूमी म्हणते, हो तर म्हणजे मी तुम्हाला डबा पाठवेन. यावरती वेदांगी म्हणते, डबा? आता मात्र भूमी सांगते, नाही म्हणजे तुम्हाला इकडे यायला नाही जमलं तर यायला नाही जमलं तर मी तुम्हाला डबा नक्कीच पाठवून देईन. असं म्हणत भूमी आता वेदांगीला तू इकडे येऊच नको असं एक प्रकारे सुचवत असते. वेदांगी म्हणते, का बरं, आकाशला भेटायचं असेल ना तर मी कितीही अडथळे पार करून तिकडे येऊ शकते. भूमीला खूपच राग येत असतो आणि तिलाच कळत नसतं की आपला राग कसला येतोय. आणि आकाश विचार करत असतो, भूमी अशी वियर्ड का वागते, म्हणजे भूमी अशी कोणासोबत वागत नाही, आज भूमीला झालंय काय, काही डिस्टर्ब आहे का भूमी, असा आकाश विचार करत असतो. तोपर्यंत इकडे आता मानसीने पौर्णिमाला मध्येच गाठून, काय ग तुला काय गरज आहे हे सगळं बोलायची, म्हणजे तुला माहिती आहे ना की ताई आणि भाऊजींचं लग्न झालंय, तू विसरलीस का त्यांचं लग्न झालंय हे, आणि काय सांगत होतीस वेदांगी आणि त्यांची जोडी चांगली दिसेल. यावरती पौर्णिमा म्हणते, कसं आहे ना अगं खरंच मी विसरले होते, अगं जिचं लग्न झाले ती विसरले तर मी नाही का विसरू शकत की त्यांचं लग्न झालंय म्हणून, खरंच मी विसरले होते. मानसी म्हणते, तुला तर आता तितक्यात तिथे अथर्व येतो आणि मानसी म्हणते, अरे तू इकडे? यावरती अथर्व म्हणतो, हो म्हणजे आकाशने मला जे काम दिलं होतं ना फॅक्टरीमधलं ते काम करण्यासाठी मी गेलो होतो, हेच काम आता मला आकाशला दाखवायचं आहे आणि त्याला याच्याबद्दल सविस्तर माहिती द्यायची आहे. मानसी म्हणते, आकाश जीजू हे ना हे त्या बेडरूममध्ये आहेत, अरे वेदांगी आले ना तिच्यासोबत गप्पा मारतायत. यावरती अथर्व म्हणतो, काय वेदांगी आले? मग अथर्व सुद्धा वेदांगीला भेटण्यासाठी तिकडून निघून जातो. अथर्व निघून गेल्यावरती पौर्णिमा विचार करते, बघच कसं आकाश आणि भूमीला मी वेगळं करते, कोणाला काही कळणार पण नाही की ते कसे वेगळे होतील ते. आणि बाद झालं पौर्णिमा, तू खूप हुशार आहेस बरं का, या सगळ्यामध्ये यांना अचूक धडा शिकवशील असं म्हणत पौर्णिमा स्वतःशीच खूप खुश होत असते. तोपर्यंत वेदांगी सांगत असते, म्हणजे कसं आहे ना आकाशसोबत माझे ना लहानपणीच्या खूप आठवणी आहेत, आम्ही दोघं जण किती काय काय छान छान करायचो. यावरती आजी म्हणते, हो तर आता इथून तू थेट तुझ्या घरी जाशील ना? यावरती वेदांगी म्हणते, नाही म्हणजे आम्ही इथलं घर विकलं, आम्ही युएसला गेल्यापासून इथल्या घराचं मेंटेनन्स होत नव्हतं ना, त्यामुळे आम्हाला हे घर विकावं लागलं, सध्या मी हॉटेलवर राहीन. यावरती आकाश म्हणतो, खबरदार हॉटेलवरती राहायची काही गरज नाहीये, तू इथेच राहायचं.
असं म्हणत आकाश वेदांगीला तिथेच थांबायला सांगतो आणि भूमीला थोडासा रागच आलेला असतो आणि ती खाली येते आणि ती विचार करते, काय झालंय म्हणजे नक्की, मला असा त्रास का बरं होतोय, ती वेदांगी आल्यापासून मी इन्सिक्युअर झाले का? तोपर्यंत अथर्व येतो आणि रस्त्यामध्ये त्याला भूमी सापडते. भूमिताई मला पोहे असं म्हणत तो पोहे मागत असतो, पण भूमीचं तिकडे पण लक्ष नसतं. भूमी तिकडे सुद्धा लक्ष न देता खाली निघून जाते. अथर्वला कळत नाही भूमिताईला नक्की झालंय तरी का, अशी का ती वागते आहे, असा विचार करत अथर्व आता मात्र वेदांगी कधी आलीस तू असं म्हणत वेदांगीला मिठी मारतो आणि म्हणतो, माझ्या बायकोला भेटलीस की नाही? यावरती वेदांगी म्हणते, हो तर, मला न सांगता तू लग्न केलंस ना, मला तुझा खरं तर खूप राग आला होता. यावरती अथर्व म्हणतो, पण मानसीला भेटलीस का? वेदांगी म्हणते, हो तर, तुझी बायको इतकी क्यूट आणि स्वीट आहे ना, खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं असं म्हणत ती अथर्वचं कौतुक करत असते. इकडे आजी सांगत असते, हो माझ्या सुना आहेतच खूप छान असं म्हणत असताना आता मात्र गप्पा टप्पा चालू असतात. त्यावेळेला अथर्व म्हणतो, हे बघ आकाश, म्हणजे तू मला जे सांगितलं होतंस ना ते काम मी अचूक केलेलं आहे. तितक्यात तिथे अभिजित येतो आणि आकाश, अरे कदमांचा फोन आला होता, म्हणजे आपल्याला ऑफिसमधली जी कामांची टॅली करायची आहे ना, आउटकम आणि इन्कम त्याची टॅली करायची आहे, आता हे काम तुझ्याशिवाय कोण करणार, म्हणून मी तुला सांगायला आलोय. त्यावरती आता अभिजितला वाटतं की हे काम आकाश आपल्याला देईल. मग आकाश म्हणतो, अथर्व आत्तापर्यंत तुला सगळ्या गोष्टी मी समजून सांगितल्यात ना, तर मला असं वाटतं या कामाची जबाबदारी तू घेऊ शकतोस का? अथर्व म्हणतो, आकाश मला जमेल का? यावरती आकाश म्हणतो, न जमायला काय झालंय, तुला सगळं जमेल, तू करू शकशील, तू कर बरं असं म्हणत तो आता सगळी जबाबदारी इकडे अथर्वला देतो. मग मात्र अभिजितचा रागाचा पारा चढतो, म्हणजे मी इकडे जीवाचं रान करतोय कंपनीसाठी आणि आत्ता आत्ता कुणाला अधिकार द्यायची वेळ आली तर ते अथर्वला, मला नाही, मी पण बघतोच असं म्हणत तो चिडलेला असतो. तोपर्यंत भूमी इकडे आकाशकडे येते. आकाशचं लक्ष नसतं, भूमी काहीतरी बोलत असते. आकाश म्हणतो, सॉरी सॉरी अगं मी फोटोज पाहत होतो, माझं लक्ष नव्हतं. भूमी म्हणते, हो आता होणारच असं. आकाश म्हणतो, काय झालं? आणि आकाश भूमीकडे पाहतो, त्याच्या लक्षात येतं की भूमी थोडीशी डिस्टर्ब आहे, काहीतरी हिच्या मनात खटकतंय, काय झालं असेल, म्हणजे भानुशाली हिला काही बोलले असतील का, भानुशालींनी हिला काही त्रास दिला असेल का, त्यांच्या बोलण्यामुळे हिला वाईट वाटलं असेल का? आकाशच्या डोळ्या डोक्यामध्ये एक न शंभर प्रश्न आलेले असतात, नक्की काय झालंय हे मात्र त्याला काही कळत नसतं. त्यानंतर तो म्हणतो, बोल ना, इकडे ये, अगं फोटो बघ आमचे किती छान आलेत, म्हणजे ज्या वेळेला वेदांगी इकडे आली होती ना तेव्हा आम्ही फोटो काढले होते असं म्हणत आकाश तिला फोटो दाखवतो. पण भूमी फोटो बघण्यामध्ये इंटरेस्टेड नसते. ती आकाशच्या पायाला ते लावलेलं क्रेप बँडेज किंवा ते मसाज देत असते आणि आकाशशी बोलत पण नसते. भूमी म्हणतो, आकाश म्हणतो, काय झालं भूमी, तू इतकी अस्वस्थ का आहेस? त्यावरती भूमी विचार करत असते, का होतंय मला असं, वेदांगीबद्दल इतकी असूया का वाटते आहे मला? आणि तितक्यात भानुशालींचे मेसेजवरती मेसेज मेसेजवरती मेसेज येत असतात की भूमी मॅडम तुम्हाला मला भेटायचं आहे, कधी भेटायचं आपण, तुम्ही काही उत्तरच दिलं नाहीत, तुम्ही काही कळवलंच नाहीत की आपण भेटणार आहोत की नाही आहोत ते, असं म्हणत आता मात्र भानुशाली भूमीला खूप मेसेज करत असतात. आणि आकाश विचार करत असतो, कुणाचे आहेत एवढे मेसेज, हे हे एवढे मेसेज सारखे कोण करतंय, भानुशाली आहेत का, भानुशालीला काय बोलायचं असेल भूमीबद्दल? आणि भानुशाली विचार करत असतात, काय झालं या भूमी मॅडमना, मी किती फोन करतोय भूमीला, माझे फोन का नाही उचलत आहे, मेसेजला रिप्लाय देत नाहीये, पण आज काहीही झालं ना तरी सुद्धा मी भेटून राहणार म्हणजे राहणार, माझ्या मनातली गोष्ट त्यांना सांगणार म्हणजे सांगणारच, मग आ- काहीही होऊ दे, मग आकाशमध्ये येऊ दे नाहीतर काहीही होऊ दे, आता खूप झालं असं म्हणत भानुशाली पेटून उठलेले असतात. आणि भानुशाली प्रेमामध्ये इतके वेडे झालेले असतात की त्यांना आपण करतोय ते योग्य की अयोग्य याची सुद्धा समज राहिली नसते. तोपर्यंत आकाश विचार करत असतो, भूमीच्या मनात काय चाललंय, म्हणजे वेदांगी आल्यापासून ती अस्वस्थ आहे का? तोपर्यंत आकाशला फोन येतो आणि फोन आल्यामुळे आकाश खाली येतो. फोन असतो कदमांचा. कदमांना जे पेपर हवे असतात ते अथर्वने रेडी केलेले असतात. मग आकाश म्हणतो, हे बघा कदम, मी ना अथर्वला पेपर रेडी करायला सांगितले होते, अथर्वने पेपर रेडी केले, तुम्ही एकदा बघून घेतलं तर बरं होईल, असं म्हणत कदमांना तो आता ते पेपर पाहायला देतो. कदम ते पेपर पाहतात, त्याच वेळेला कदम आता ते पेपर घेऊन निघणार, पण निघता निघता त्यांचं लक्ष आता मात्र इकडे पुन्हा एकदा पेपरकडे जातं. पेपरकडे लक्ष गेल्यावरती कदम ते पेपर उघडून बघतात. कदम पेपर उघडून बघतात त्यावेळेला कदमांना काहीच कळत नसतं की नक्की हे काय आहे म्हणून, आणि ते पेपर बघून परत मागे फिरतात आणि आकाशकडे पेपर देत म्हणतात, मला वाटते आकाश सर तुम्ही पुन्हा एकदा हे पेपर बघून घ्याल का? आकाश म्हणतो, अथर्वने केलेत ना, मी त्याला सगळं समजावून सांगितलेलं आहे, त्यामुळे पेपरमध्ये चुकी असण्याची काही शक्यता नाहीये. कदम म्हणतात, हो, पण मला असं वाटतंय तुम्ही एकदा पेपर बघितलेत ना तर बरं होईल. मग आकाश पुन्हा ते पेपर टॅली करायला लागतो. त्या पेपरमध्ये खूप साऱ्या चुका असतात. त्यावरती आकाश म्हणतो, अथर्व अरे तू हे काम करताना कोणत्या वेगळ्या विचारात होतास का? वेगळं कोणतं काम तुझ्या मनात चालू होतं का? वेगळं काही करत होतास? कारण हे बघ ना, सगळ्या साध्या साध्या टॅली पण चुकलेल्या आहेत. आता मात्र अथर्व म्हणतो, नाही आकाश, अरे मी सगळं व्यवस्थित केलं होतं. आकाश म्हणतो, हे तर बघ. मग आकाश त्याला पेपर पाहायला देतो आणि खरंच त्याच्यामध्ये खूप साऱ्या चुका असतात. अथर्वला कळत नाही या चुका कशा झाल्या. अथर्वला कळत नसलं चुका कशा झाल्या तरी या चुका करणाऱ्यांना माहिती असतं की आपण ह्या कशा केल्यात ते. आणि दोघं जण म्हणजे पौर्णिमा आणि अभिजित हे दोघं जण विचार करायला लागतात की कसं आपण हे सगळं घडवून आणलं आणि फ्लॅशबॅक मधलं सगळं आपल्याला दाखवलं जातं. इकडे आता अथर्वने बरोबर काम करत, आकाशने शिकवल्याप्रमाणे काम करत सगळी टॅली करून पेपर रेडी करून ठेवलेले असतानाच आता तो पेपर रेडी करतो आणि आता कदमांना द्यायचे म्हणून सेफली आता तो एका ठिकाणी ठेवतो ड्रॉवरमध्ये आणि जातो.
पण त्याच वेळेला त्याच वेळेला तो निघून गेल्यावरती पौर्णिमा तिकडे येते. पौर्णिमाने ड्रॉवरमधले पेपर काढलेले असतात. पेपर काढून पौर्णिमा ते वाचते आणि ताबडतोब त्या पेपरच्या ठिकाणी आता मात्र ती अभिजितकडून दुसरे पेपर घेऊन ठेवते. त्यावेळेला अभिजित म्हणतो, मागच्या वेळेला वस्त्रांचं जसं झालं ना तसं या वेळेला व्हायला नको. म्हणजे हनुमानाची वस्त्र तू बदललीस पण त्या भूमीने सगळं केलं, त्यामुळे या वेळेला आयत्या वेळेलाच डाव करायचा असं म्हणत दुसरे पेपर त्या ह्याच्यात ठेवत ती फाईल पुन्हा ठेवली जाते. अभिजित पौर्णिमा कुत्सितपणे एकमेकांकडे पाहत असतात. यावरती आकाश म्हणतो, अथर्व मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू असं काही करशील असं मला खरंच वाटलं नव्हतं. त्यावरती अथर्व म्हणतो, ऐक ना आकाश, अरे खरंच मी असं काही नाही केलेलं आहे, मी काम हे व्यवस्थित केलं होतं. आकाश म्हणतो, मग हे काय आहे असं म्हणत आकाश अथर्वला ओरडत असतो. अभिजितला मजा वाटत असते. अभिजित विचार करत असतो, वा वा हे तर मस्तच झालंय. तोपर्यंत पौर्णिमा आता मात्र भूमीला सांगत असते, म्हणजे बघ ना वेदांगी आणि आकाश भाऊजी यांचं तुला कसं काय वाटते जोडी, यांची जोडी भन्नाट आहे ना, मला असं वाटतं या दोघांचं लग्न झालं तर खूप छान होईल असं म्हणत पौर्णिमा मुद्दाम भूमीच्या मनामध्ये वेदांगी आणि आकाशबद्दल भरवत असते. तोपर्यंत भानुशालींचा फोन आलेला असतो. भानुशालींचा फोन भूमी उचलत नाही. मग नीलांबरीचा फोन येतो, तुला भानुशाली इतके फोन करतायत, इतकं भेटायला बोलवतायत, तरी सुद्धा तू जात नाहीयेस, म्हणजे हे काय आहे? तू लग्न तुझ्यासाठी करू नको, पण तुझ्या बाबांचं स्वप्न आहे ना तुझं लग्न व्हावं, म्हणून तरी लग्न कर असं म्हणत नीलांबरी तिला ओरडत असते. आणि ती भानुशालीला सांगते, माझ्याकडून मी काम केलेलं आहे, तुमच्याकडून काम करणं बाकी आहे, तुम्ही तुमचं काम उरकून घ्या. मग भानुशाली भूमीला प्रपोज करण्यासाठी गाडीमध्ये गुलाबाची फुलं आणि I love you असं फुलांनी भरून लिहिलेलं आणतात आणि म्हणतात, Bhumi madam I love you, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये येऊन माझं आयुष्य एकदम प्रेमाने भरून टाकाल का असं म्हणत भूमीला प्रपोज करतात. भूमी काय उत्तर देणार आणि मालिका कोणत्या वळणावरती जाणार हे पाहणं रंजक ठरणार.